परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच मैनाबापू रावसाहेब शेंडगे यांचं पद अपात्र करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी नऊ डिसेंबरला दिले आहेत. सरपंच मैनाबापू रावसाहेब शेंडगे यांच्या वडिलांनी शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याचं सिद्ध झालंय आणि यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी हा आदेश पारित केलाय. घोरपडवाडी ग्रामपंचायतची पंचवार्षिक निवडणूक डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये झाली होती. यावेळी लोकनियुक्त सरपंच मैनाबापू शेंडगे यांनी माजी सरपंच सयाजी श्रीराम यांचा अवघ्या पस्तीस मतांनी पराभव केला होता. सरपंच शेंडगे यांच्या गटाचे चार तर पराभूत उमेदवार श्रीराम यांच्या गटाचे पाच सदस्य निवडून आले होते. लोकनियुक्त सरपंच मैनाबापू शेंडगे यांचे वडील रावसाहेब मारुती शेंडगे यांनी अनुक्रमांक त्र्याऐंशीमध्ये अतिक्रमण केल्याची तलाठी आणि ग्रामसेवक यांची संयुक्त यादी तहसीलदारांकडे सादर केली गेली. या यादीमध्ये अनिवासी प्रयोजन गट नंबर दहा, जुना सर्वे नंबर दोनशे चाळीस ऑब्लिक सहा या गटाचं एकूण क्षेत्रफळ अठरा पूर्णांक तेरा, अतिक्रमित क्षेत्र आठशे चौरस फूट असल्याप्रकरणी दोन हजार बावीसमध्ये अहवाल पाठवला होता. सरपंच शेंडगे यांची गट नंबर दहा लगत शेती आहे. त्यांनी पदाचा गैरवापर करून कांदा चाळ उभारून गट नंबर दहामध्ये अतिक्रमण केलंय. तरी लोकनियुक्त सरपंच शेंडगे यांना पदावरून अपात्र करावं या प्रकरणी पराभूत उमेदवार सयाजी कारभारी श्रीराम यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे ग्रामपंचायत विवाद अर्ज क्रमांक पंचवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस नुसार अर्ज सादर केला होता. या अर्जाप्रकरणी दोनही बाजूंना चौकशी केली असता अतिक्रमण केल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे त्यांचं पद अपात्र करण्याचे आदेश पारित करत असल्याचं जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी निकालात सांगितलंय.
माझं नाव सयाजी कारभारी श्रीराम, राहणार घोरपडवाडी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या गावामध्ये तेवीस दोन हजार तेवीस रोजी ग्रामपंचायत सार्वजनिक निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीमध्ये आमचे गावचे लोकनियुक्त सरपंच मान्यपुरावसाहेब शेंडगे हे लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आले होते. सदर त्यांनी त्यांच्या वडिलांनी गावच्या गायरान जमिनीवर अतिक्रमण करून शेडचं बांधकाम केलेलं होतं. त्या अनुषंगाने मी सात सात दोन हजार चोवीस रोजी त्यांच्या विरोधात तक्रारी अर्ज दाखल केला होता. मध्ये आम्हाला त्याच्यानंतर तारखा पडल्या. कलेक्टर साहेबांनी काल त्याचा निकाल त्याला अपात्र ठरवलेला आहे. याबद्दल मी प्रशासनाचे लाख लाख आभार मानतो.
सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.